जाशील का जाशील का त्या पोरातनी खेळायला? हा अभ्यासाचा पत्त्या नाही, काय नाही, पाटी घ्यायची नाही, पुस्तक घ्यायचं नाही, वाचा येतंय का रे तुला? जाशील का त्या पोरात खेळायला? शिव्या देतय कसल्या बी गाणार डगत, कुठनं येते ते असली होगाडी नसलेली बरी का? जाशील का? कानच तुझा उपटेल. जाशील का पुन्हा सांग, तुला दाखवतो रे पुन्हा गेल्यावर. ए चिडवू नका, तुला उशीर झाला सांगतोय, जा म्हणतोय ना, हेत नाही तुला सांगतोय ना. तुला काय करायचं आमच्या नवरा बायकोच्या भांडणात? काय बी चिडवतोय, बायको भेते का आणि बायको भेते का? तुला काय करायचंय? जातो का नाही? नाही तर तुला काटेचा ठोक त्याशिवाय जाणार नाही. आता कसा पळाला? उशीर झालं चिडावतोय तुला, बायको भेट नाही, बायको शेव्या देते तुला. हा आता का पळाला? नीट सांगितलं ऐकायचंच नाही. हे बघा की काही काय आहे मोबाईल मध्ये. हे आयला कोण हाय रे? का लका लय भारी दिसतोय. आला का मी घ्यायला का? आयला भारी दिसतोय की माणसं काय म्हणते ती कळाय माकड. आयला कोणी बी काय म्हणते काय त्यांच्याकडे लक्ष. हो की वागाडे ह्याला बघवतच नाही लगे तोंड. लका लय दिवसात मोकळं पाणी गावलं या. आयला साबण पाहिजे होते राव, संतूर नाही तर काहीतरी. आयला नुसतं.